सध्या एक भरतीची पोस्ट आली आहे, म्हणजे पोस्ट ऑफिस GDS भरती 2025. भारतीय डाक विभागात 21,413 जागांसाठी मेगा भरती आहे आणि या संधीचा सर्वांनीच लाभ घ्यावा, यामुळेच हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारे तुम्ही या भरतीचा लाभ घेऊ शकता, कोण कोण या भरतीसाठी पात्र आहे आणि किती जागा आहेत, टोटल किती पोस्ट आहेत आणि त्यासोबतच याची फी काय राहील, पेपरचा फॉर्मॅट कसा आहे, किती वर्ष वय असणाऱ्यांना ही परीक्षा दिली जाते आणि एका सरकारी नोकरीचे तुमचे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघसाल. आणि आता आपण समजून घ्या व्हिडिओमध्ये काय काय आहे. तर महत्त्वाचं म्हणजे की 3 पोस्ट आलेल्या आहेत पोस्ट ऑफिसच्या. तर GDS branch post master म्हणजे BPD VPM, त्याच्यानंतर असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर ABPM या आणि डाकसेवक या 3 पदं आहेत ही 3, आणि या 3 पदासाठी जागा आहेत टोटल 21,413. आता आपण बघूया की ह्या जागामध्ये कोण विद्यार्थी पार्टिसिपेट करू शकता. तर याच्यामध्ये ज्यांची 10वी उत्तीर्ण झालेले आहेत, संगणकाचे म्हणजेच कम्प्युटरचे, लॅपटॉपचे त्यांना उत्कृष्ट ज्ञान आहे आणि सायकलिंगचे ज्ञान. आता हे सायकलिंगचे ज्ञान तुम्ही म्हणसाल काय आहे, तर मी जुन्या काळात सायकलिंगवर लोक हे देत होते तर किंवा सर्कलमध्ये कसं सर्क्युलेट करायचं याचं ज्ञान, असं काही म्हणायचं अर्थ असेल त्यांच्यावाला. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही 10वी उत्तीर्ण असायला पाहिजे, तुम्हाला 10वीमध्ये चांगले मार्क असेल तर तुमची ही नोकरी पक्की आहे असं समजून घ्या. 3 पोस्ट आहे आणि तिन्हीचाही पेमेंट एकदम चांगला आहे. तर बघून घेऊया सरकारी नोकरी ही जी आहे हिची वयाची अट काय आहे. तर 3 मार्च 2025 पर्यंत जर तुमचं वय 18 पूर्ण भरत असेल 3 मार्च 2025 पर्यंत, म्हणजे यावर्षीही काही जण 12वी देतील, त्यांचं वय जर 18 पूर्ण होत असेल तर नक्कीच त्यांच्यासाठी खूपच चांगली गोष्ट आहे. तर 40 वर्षापर्यंत तुम्ही हे पेपर देऊ शकता, म्हणजे 40 वर्ष असाल तरी तुम्ही देऊ शकता. SC STचे विद्यार्थी जर तुम्ही असाल तुम्हाला 5 वर्ष सूट देण्यात येईल आणि OBCचे असाल तर 3 वर्ष देण्यात येईल. जसं की आता SC STचा विद्यार्थी आहे त्याला 43 वर्षापर्यंत चालेल आणि OBC त्याला SC ST त्याला 45 वर्षापर्यंत चालेल आणि OBCचा जो विद्यार्थी आहे त्याला 43 वर्षापर्यंत चालेल. आता तुम्ही असं नोकरीचं ठिकाण कोणतं, तर जनरली तुमची जी भाषा आहे त्याच्यावरून डिसाईड करण्यात येतं, पण तरी पण संपूर्ण भारत हे तुमचं नोकरीचं ठिकाण कुठेही असू शकतं, पण तुम्ही महाराष्ट्र जर प्रेफरन्स दिला, तुमची जवळची सिटी आहे तिथे तुम्हाला नक्कीच जॉब अप्लाय होईल. आता इथे फी काय आहे, जनरल OBC EWS जे विद्यार्थी आहेत त्यांना 100 रुपये आहे आणि SC ST PWD म्हणजे अपंग किंवा महिला ज्या आहे त्यांना फी नाही आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म फ्रीमध्ये स्वतः भरू शकता जर तुम्ही SC ST PWD आणि महिला असाल तर. आणि जनरल आणि OBC EWS वाल्यांना 100 रुपये आहे. तर सरकारी नोकरीसाठी 100 रुपये द्यायला पुरतात, कारण की तुमचे 10वीचे मार्क चांगले असेल तर तुम्ही याच्यावर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता आपण बघून घेऊया की ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे. तर शेवटची तारीख ही 3 मार्च 2025 आहे. आणि अर्ज संपादित करण्याची म्हणजे एडिट करण्याची, जसं की काही चूक वगैरे झाली तर किती तारीख आहे, तर 6 ते 8 मार्च 2025 ही तुमची चूक दुरुस्त करण्याची तारीख आहे. आता आपण बघूया की त्याची जाहिरातचं जे PDF आले त्याच्यावर एकदा नजर फिरवून घेऊया. ते PDF इंग्लिशमध्ये आहे, पण मी तुम्हाला ते मराठीत जेवढं कामाचं आहे तेवढं नक्कीच समजून सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण आलो आहे ह्या PDFवर, ते PDF की ज्याच्यामध्ये ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर म्हणजे इथं आता हे बघा, ग्रामीण डाक सेवक GDS online engagement schedule 1 जानेवारी 2025. याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म कसं भरायचा आहे, काय भरायचं आहे, सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन कुठं करायचं आहे हे सुद्धा इथं दिलेलं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता की जे तुमचं हे आहे, इथं पोस्ट कोणते आहे, तर ब्रँच पोस्ट मास्टर किंवा असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर आणि डाक सेवक अशा 3 या पोस्ट आहे. हे बघ, डिपार्टमेंट ऑफ पोस्ट, हे बघा आता हे ते दिलेले आहे. त्याच्यानंतर registration, online application आणि एडिट करेक्शन विंडो. जसं मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे की रजिस्ट्रेशन केव्हापर्यंत चालू राहील, 10/2/2025 ते 3/3/2025, म्हणजे 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत पासून ते 3 मार्च 2025 पर्यंत. आणि ती करेक्शनची विंडो 6 तारखेपासून पुढच्या महिन्यातल्या तरी मार्च महिन्यातल्या 6 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत. ओके, तर आता पुढे बघून घेऊया की जॉबचं कसं आहे. आता साहजिकच पोस्टाचं जॉब म्हणल्यावर पोस्टाचीच कामं वगैरे राहतील, तरी सुद्धा आपण ही महत्त्वाची नजर मारून घेऊया. 1 नंबरची जी पोस्ट आहे ती ब्रँच पोस्ट मास्टर म्हणजे BPM, याच्यामध्ये असं दिलेलं आहे की तुम्हाला दररोज जे पोस्टाचं कामकाज आहे ते तुम्हाला तिथे करावं लागेल आणि म्हणजे टाइम टू टाइम तिथे तुम्हाला नोंद ठेवावं लागेल, पेमेंट्स वगैरे काय असतात त्याचे सुद्धा, आणि कोणाचं पेमेंट वगैरे कुठे पार्सल करायचं आहे, काय करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला नोंद ठेवावं लागेल. किंवा मार्केटिंग आणि प्रमोशन याची सुद्धा तुम्हाला इथे नोंद ठेवावं लागेल. ही अशी सिंगल पोस्ट आहे आणि 1 नंबरची ही पोस्ट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सिनियर जे सुपरिटेंडंट याच्यात तुमची बढोतरी सुद्धा होऊ शकते बरं का. आणि तुम्हाला या गोष्टी खूप महत्त्वाच्या वाटत असतील. आता याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर हे जे 2 नंबरचे पोस्ट आहे याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते सेल्स आहे, सेल हे बघा, sale of stamp and stationery, त्याच्यानंतर एक आहे convenience on delivery of mail at doorstep. तर तुम्हाला लोकांच्या घरी जाऊन सुद्धा ते द्यावं लागेल, पत्रव्यवहार वगैरे काय त्यांचे डिपॉझिट कार्ड्स काय असेल पेमेंट्सचं, हे सगळ्या गोष्टीकडे तुम्हाला जातीने लक्ष द्यावं लागेल जर तुम्ही असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर ही पोस्टवर असाल तर. आणि सगळ्यात डाकसेवकचं आणि असिस्टंटचं दोघांचे काम सारखंच आहे, त्यामुळे तुम्हाला मेल हँडल करता आले पाहिजे, तुम्हाला मेल सेंड करता आले पाहिजे खरं पाहिलं तर. त्याच्यानंतर डाकसेवक will also assist post master आणि sub post masters in managing the smoothing functioning department post office and to marketing business. तुम्हाला मार्केटिंग करता आली पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाकसेवकला, आणि त्याला असिस्ट करावं लागेल जे वरचे सुप्रिटेंडंट, त्याच्या वरचे जे सिनियर ते पोस्टवाले असतील त्यांना. तर या प्रकारचं आहे. त्याच्यानंतर आपण बघूया की इथं तुम्हाला पैसे काय भेटणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे पेमेंटचा आहे आणि पेमेंट काय भेटणार आहे. तर BPM ही जी पोस्ट आहे साठी तुम्हाला स्टार्टिंग होईल 12,000पासून ते 29,380 रुपयापर्यंत. म्हणजे 12,000पासून 30,000पर्यंत जी एक नंबरची BPM ती पोस्टला तुम्हाला तिथे फायदा होईल. आणि त्याच्यानंतर ABPM आणि डाक सेवक त्याच्या 2 नंबरची आणि 3 नंबरची पोस्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 10,000पासून पुढे तर 24,000पर्यंत पेमेंट तुमची इन्क्रीमेंट होईल. एज लिमिट इथं दिलेली आहे ती म्हणजे मिनिमम एज असलं पाहिजे 18 वर्ष आणि मॅक्सिमम असायला पाहिजे 40. आणि ते मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे कशा प्रकारे की कोणासाठी किती रिझर्वेशन आहे एजमध्ये, हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्यानंतर आता आपण बघूया सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रत्येक तुम्हाला लँग्वेज आली पाहिजे. तुमची जी लोकल लँग्वेज आहे, हे बघ एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तिची जी लोकल लँग्वेज आहे तुम्हाला ज्या एरियामध्ये तुम्ही असाल ती लोकल लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे. समजा तुम्ही महाराष्ट्राचं काही भरलेलं आहे, तुम्हाला महाराष्ट्राची मराठी यायलाच पाहिजे, कारण याने कामामध्ये स्मूदर होत जातात. आणि कम्प्युटरचं एक बेसिक नॉलेज असतात खूपच चांगलं, 10वीचं बोर्डाचं सर्टिफिकेट सुद्धा पाहिजे. आता आपण बघूया की अदर क्वालिफिकेशन्स काय आहे. तर त्याच्यामध्ये ते सांगितलं ना, कम्प्युटरचं नॉलेज पाहिजे, तुम्हाला सायकलिंग आली पाहिजे, त्याच्यानंतर ॲडेक्वेट मीन्स ऑफ लिव्हलीहूड, तुम्हाला म्हणजे एक तारतम्य असायला पाहिजे, तुम्ही एक पोस्ट ऑफिसर म्हणून सुद्धा शोभले पाहिजे. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर रिझर्वेशनचा फायदा होतो का, तर होतो रिझर्वेशनचा फायदा याच्यामध्ये, आणि ते दिलेलं आहे पण जास्त काही फरक पडत नाही त्याचावाला. तर त्याच्यानंतर आपण बघूया सगळ्यात महत्त्वाची सीट कुठे आहे ती दाखवायची आहे तुम्हाला, की जर तुम्ही अपंग वगैरे असाल काही तर तुम्हाला त्याच्यात सुद्धा याच्यात फायदा होतो, आणि तुम्हाला जर काही डिसेबिलिटी असेल त्याचा सुद्धा फायदा होतो. आता सिलेक्शन क्रायटेरिया कसा आहे याचा ते तर सांगितलेलंच आहे, पण डबल एकदा सांगतो की 10वीचे मार्क पाहिजे आणि ते board aggregate to percentage with accuracy 4 decimal. Okay, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही कोणत्या बोर्ड्स, 10वी बोर्ड्स तुम्ही दिलेले असेल किंवा काही ग्रेड सिस्टीम असेल तुमच्या ह्याच्यामध्ये कॉलेज शाळेमध्ये, तर ते सुद्धा इथे ॲक्सेप्ट केलं जातं आणि त्याला तुमचे जे मार्क असेल, जे पॉईंट असेल त्याला 9.5ने जो भागाकार गुणाकार करतात त्या गुणाकाराचं जे येणारं उत्तर आहे ते सगळ्यात जास्त जर तुमचं भरलं तर तुम्हाला तिथे जॉब नक्कीच भेटतो आणि हीच तिथं पद्धत आहे. तर आता आपण बघूया की पुढे काय कशा प्रकारच्या गोष्टी आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा एक इथं एक पॉईंट आहे तो सांगायचा आहे, म्हणजे तुम्हाला काय महत्त्वाचे डॉक्युमेंट्स टाकावे लागतील. तर तुमचा डॉक्युमेंट्स काय काय असायला पाहिजे महत्त्वाचे ते इथं सांगतो तुम्हाला. तर तुमचे डॉक्युमेंट्स असायला पाहिजे, मार्कशीट पाहिजे, आयडेंटिफिकेशन प्रूफ पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, PWD certificate पाहिजे, EWS certificate पाहिजे, ट्रान्सजेंडर जर तुम्ही असाल तर तुमचं सर्टिफिकेट पाहिजे. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ तुमची काय असेल ती सनदवर असू शकते, 10वीच्या, ती पण सुद्धा पाहिजे. आणि तुमच्या ते काय म्हणते त्याला आपलं तुमचे जे मार्क मेमो आहे त्याच्यावर सुद्धा असते, तर ते सुद्धा पाहिजे, TCवर सुद्धा असते. तर मेडिकल सर्टिफिकेट पाहिजे जर तुम्ही अपंग असाल तर. तुम्हाला माहीत आहे ज्या प्रकारे सध्या घोळ होत आहे या स्पर्धा परीक्षेमध्ये, त्यामुळे ह्या गोष्टी पाहिजे. आणि ही अशी एक पोस्ट आहे, ती खूप सुंदर पोस्ट आहे, ती पेमेंट चांगलं आहे, तुम्ही नक्की अप्लाय करू शकता. आणि कोणतं ग्राउंड वगैरे नाही, पोलीस भरतीसारखं काही लेखीचं सुद्धा टेन्शन नाही आहे, काही मार्क कटण्याचं सुद्धा टेन्शन नाही. तुम्ही इथे फॉर्म भरा आणि तुम्हाला मार्क चांगले असेल, बाय लक बाय चान्स तुम्हाला इथे नक्की सिलेक्शन भेटेल. आणि व्हिडिओ आवडलास तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.